पावसाळ्यात फिरण्यासाठी पुण्याजवळील पाच पर्यटन स्थळे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने संपूर्ण पुणे जिल्हा प्रत्येक ऋतूमध्ये भेट देण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण म्हणून ओळखले जाते. खास करून पावसाळा हा ऋतू पुण्याला भेट देण्यासाठी अतिशय उत्तम समजला जातो, कारण पावसाळा सुरू झाल्यानंतर इथे आपण निसर्गाच्या सानिध्यात राहून मनसोक्तपणे पावसात भिजण्याचा आनंद घेऊ शकतो. पावसाळ्यात पुण्याजवळ आपण ट्रॅकिंग व कॅम्पिंग करत करत खळखळणारे धबधबे पाहण्याचा मनसोक्त आनंद लुटू शकतो. त्यामुळे पावसाळा सुरू झाला की अनेक पर्यटकांची पुण्याकडे वाटचाल सुरू असते. अशातच आज आपण पावसाळ्यात फिरण्यासाठी पुण्याजवळील पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, माळशेज घाट. पुणे शहराजवळ पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी माळशेज घाट हे ठिकाण अतिशय उत्तम समजले जाते, कारण पावसाळ्यात तिथे आपल्याला आकाशाला भिडलेल्या उतुंग डोंगर कड्यांवरून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे, मुसळधार पाऊस, निसर्गाला लागलेली ढगांची गर्दी आणि त्यातून वळणे घेत मध्येच येणारा बोगद्यातील रस्ता अनुभवायला मिळतो. माळशेज घाट हे ठिकाण कल्याण नगर या महामार्गावर आहे, ज्याचा काही भाग पुणे जिल्ह्यात तर मुख्य भाग हा ठाणे जिल्ह्यामध्ये येतो. जर का तुम्हाला माळशेज घाटाचे खरे सौंदर्य अनुभवायचे असेल तर पावसाळ्यामध्ये या ठिकाणाला एक वेळेस नक्की भेट द्या. नंबर चार, महाबळेश्वर. महाबळेश्वर हे ठिकाण पावसाळ्यात पुण्याजवळ भेट देण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण आहे. हे एक आकर्षक हिल स्टेशन आहे जे पुण्यापासून अंदाजे एकशे वीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. महाराष्ट्रातील कित्येक पर्यटक महाबळेश्वर येथे सुट्टी घालवण्यासाठी पसंती दर्शवतात, कारण हे ठिकाण त्याच्या सुंदर लँडस्केपसाठी आणि थंडगार हवामानासाठी प्रसिद्ध आहे. नवविवाहित जोडप्यांसाठी एकांतात काही वेळ घालवण्याकरिता हे एक उत्तम ठिकाण आहे. शिवाय इथे अनेक व्ह्यू पॉइंट्स, दऱ्या आणि हिरवाईने वेढलेल्या पर्वतरांगा आहेत. महाबळेश्वर येथे आपल्याला Arthur Seat Point, Wilson Point आणि एलिफंट हेड पॉइंट अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला कित्येक पर्यटक आवर्जून या ठिकाणांना भेट देण्यासाठी येत असतात. नंबर तीन, पवना लेक. पवना लेक हे पुण्याजवळील एक सुंदर आणि आकर्षक पावसाळी पर्यटन स्थळ आहे. पवना नदीवर बांधलेल्या पवना धरणातून पवना तलाव तयार होतो, जो कॅम्पिंग, फिशिंग आणि वॉटर स्पोर्ट्स यासारख्या साहसी उपक्रमांसाठी प्रसिद्ध आहे. हा एक कृत्रिम तलाव आहे जो खास करून पुणे आणि मुंबई या दोन शहरातील पर्यटकांना आकर्षित करत असतो. वीकेंडला फक्त पुणे आणि मुंबई या दोन शहरातील जवळपास चार हजार लोक या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात, असे एका सर्वेनुसार सिद्ध झाले आहे. तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर किंवा कुटुंबासमवेत या ठिकाणी येऊन मनसोक्त आनंद घेऊ शकता. पावसाळा हा ऋतू पवना लेक जलाशयाला भेट देण्यासाठी अतिशय योग्य समजला जातो. पुणे शहरापासून पवना लेक जलाशय हे ठिकाण सुमारे पंचावन्न किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर दोन, पुणे धबधबा.
पुणे धबधबा हा पुण्यातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक आहे, जो महाराष्ट्रातील अनेक पर्यटकांना पावसाळ्यामध्ये आकर्षित करत असतो. या धबधब्याचे दृश्य इतके सुंदर आणि आकर्षक असते की या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला निसर्गाचा खरा अर्थ कळतो. पुणे धबधबा हा साधारणतः सोळाशे फूट उंचीचा असून या धबधब्याची विभागणी ही तीन टप्प्यांमध्ये होते. पावसाळ्यात हा धबधबा सर्वात प्रेक्षणीय असतो. जेव्हा या धबधब्याचे पाणी कटड्यावरून खाली ओसंडत असते तेव्हा त्या पाण्याचा मोठा आवाज व धुके निर्माण होत असते. पुणे धबधबा हा पुणे शहरापासून सत्तर किलोमीटर तर मुंबईपासून ऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर एक, lonavla. पावसाळ्यात पुण्याजवळ फिरण्यासाठी सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक म्हणून lonavla या ठिकाणाकडे पाहिले जाते, जे पुणे शहरापासून अंदाजे पासष्ट किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये lonavla सभोवतालचे निसर्गरम्य दृश्य आणि हवामान पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. मित्रांनो, जर तुम्ही लोणावळ्याला भेट देणार असाल तर Kune falls आणि भुशी डॅम यासारख्या दोन सुंदर धबधब्यांना भेट द्यायला विसरू नका, जे पावसाळ्यामध्ये आणखी सुंदर आणि आकर्षक होतात. पावसाळ्यात लोणावळ्याला भेट देण्यासाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या ठिकाणी येत असतात. पुण्याहून साधारणतः दोन तासाच्या प्रवासानंतर लोणावळ्याला पोहोचता येते. तर मित्रांनो, आज आपण पावसाळ्यात फिरण्यासाठी पुण्याजवळील पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला यापैकी किंवा या व्यतिरिक्त पुण्याजवळील कोणत्या पर्यटन स्थळाला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.